प्रणाम. दोन वेगवेगळी विधानं आहेत. एक आहे एकनाथ शिंदे यांचं. त्यांनी असं सांगितलं की देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, आशिष शेलार आणि गिरीश महाजन या चौघांना अटक करायचं कारस्थान हे उद्धव ठाकरे यांनी जवळजवळ शिजवलं होतं आणि चौघांनाही अटक करायची हे नक्की झालं होतं. पण याची बातमी फुटली आणि त्याच दरम्यान सरकार बदलल्यामुळे उद्धव ठाकरे यांचं हे जे कुटील कारस्थान होतं ते उधळून लावलं गेलं. ओके, हा एकनाथ शिंदे यांनी सांगितलेला भाग आहे, तो जाहीरपणे त्यांनी सांगितला. आणखीनही त्यांनी बरंच काही सांगितलं. त्याच वेळेला संजय असं म्हणाला की यांना अटक होईल अशी भीती यांना वाटत असल्यामुळे त्यांनी सरकार पाडलं. याच्यामध्ये तुम्हाला सामायिक दुवा हा दिसतोय की यांच्या अटकेच्या संदर्भात हालचाली चालू होत्या, हे एकनाथ शिंदेही सांगतायत. यांच्या अटकेच्या संदर्भातल्या काही हालचाली चालू आहेत हे कळल्यामुळे त्यांनी सरकार पाडलं, हे संजयही सांगतोय. म्हणजे दोघांचे मुद्दे जर बघितले तर यांना अटक करण्याच्या हालचाली चालू होत्या, त्या कायदेशीर होत्या, बेकायदेशीर होत्या, हा नंतरचा प्रश्न. म्हणून हे सरकार त्यामुळे पाडायची घाई करावी लागली असं एकनाथ शिंदे म्हणाले. आणि संजय राऊत ते म्हणाले की आपल्याला जेलमध्ये जावं लागेल या भीतीने एकनाथ आपल्या एकनाथ शिंदेना हाताशी धरून यांनी केलं. याच्यामध्ये आणखीन एक तिसरा भाग आहे, जो भाग खरं म्हणजे यापूर्वी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी वेळोवेळी सांगितलेला आहे. यातली महत्वाची गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांना ज्या प्रकरणामध्ये, टेलिफोन टॅपिंगच्या प्रकरणामध्ये अटक करण्याचं कारस्थान चालू होतं, त्या संदर्भामध्ये रश्मी शुक्ला, ज्यानंतर आता तर सर्वोच्च पदावर आहेत, त्या प्रमुख आरोपी होत्या. त्यावेळेला केंद्र सरकारने <coughs> केंद्र सरकारने त्यांना महाराष्ट्रामध्ये महाआघाडी सरकार अटक करेल, त्या जर महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असतील तर, म्हणून त्यांना तिथून उचलून केंद्रीय सेवेत घेतलं आणि बंगलोरला पाठवलं. बरोबर आहे, आठवतंय तुम्हाला? जर रश्मी शुक्लांना वाचवण्यासाठी केंद्र सरकारने एवढ्या मूज केल्या आणि त्यांना वाचवलं, रश्मी शुक्ला कुठे गेल्या? उलट त्यांना पाठवण्याचा कट कारस्थान केल्याबद्दल दुसरेच कमिशनर आणि हे तुरुंगात गेले, तुरुंगातच गेले, पण रश्मी शुक्ला नाही गेले ना. फडणवीसांना केंद्र सरकार वाचवू शकत होतं का नव्हतं?
वाचू शकत होता. ही सगळी चौकशी ही महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतून काढून घेऊन केंद्रीय यंत्रणांकडे म्हणजे सीबीआयकडे सोपवली तर फडणवीसांना अटक करण्याचा अधिकार जसं रश्मी शुक्लांच्या बाबत झालं तसं तो अधिकार महाराष्ट्र सरकारला राहिला नसता, कारण ती इन्क्वायरी आता यांना सुपरसीड करून सीबीआयकडे गेली असती. हे फडणवीसांना अटक करण्याचा हेतू होता, करण्याचा हेतू संजय म्हणतो होता, करणार होते. याचं म्हणणं त्यामुळे घाबरून यांनी सरकार पाडलं, यांचं म्हणणं सरकार पाडणं गरजेचंच होतं, याचं कारण असंतोष प्रचंड होता आणि यांना चौघांना अटक करण्याचं ही कारस्थान शिजत होतं जे बेकायदेशीर होतं. त्यामुळे दोघांच्याही मध्ये हा कॉमन मुद्दा आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदे हे या पक्षातून बाहेर पडण्याचं जे चर्चा आहे किंवा खलबत होती ही काही फडणवीस, गिरीश महाजन, आशिष शेलार आणि यांना अटक करायची अशा तऱ्हेचं प्रपोजल पुढे आल्यानंतर सुरू झाली असं नाही. ती जवळजवळ एक वर्षभर आधी चालली होती, कारण ज्या पद्धतीने दगा दिला होता कबूल करून उद्धव ठाकरे यांनी, त्याचा सूड हा मोदी शहांना पण घ्यायचा होता आणि फडणवीसांनाही अर्थात पुढे करून त्यांच्या माध्यमातूनच तो घ्यायचा होता. त्यामुळे शिंदे यांच्याशी त्यांची चर्चा वर्षभर चालू होती. त्याचे साक्षीदार अनेक आहेत, त्याचे मी तर म्हटलं की भागीदार अनेक आहेत. साक्षीदार तर माझ्यासारखे साक्षीदार होते, अनेक होते, आणि मी काय एकटा होतो असं नाही, पण अनेक होते, भागीदारही अनेक होते. त्याच्यामध्ये मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत होते ना, इतरांची कशाला गोष्ट करायची. संजयला माहिती नव्हतं, संजय नुसतं माहिती नव्हतं तर तो मदत करत होता फडणवीसांना हे सरकार उद्धवचं पाडायला. ही पण खबर बात आहे. मग संजयनी ते पण सांगावं की त्यांनी फडणवीसांना मदत का केली, मिलिंद नार्वेकरनी सांगावं की त्यांनी फडणवीसांना मदत का केली सरकार पाडायला. जर फडणवीसांच्या स्वार्थाकरता हे सरकार पाडण्याचं जर कट कारस्थान असतं तर त्याच्यामध्ये उद्धवाच्या उजव्या डाव्या असलेल्या ज्या गोट्या आहेत त्या कशा काय सामील झाल्या, कशा सामील झाल्या? मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत कसे सामील झाले? याचा अर्थ त्याच्या पलीकडे काहीतरी होतं. आणि ते असं होतं की उद्धवची सत्ता जर उद्ध्वस्त केली नाही तर उद्धव उन्मत्त होईल ही भीती केवळ इतरांना नव्हे तर खुद्द शिवसेनेतल्या लोकांनाही वाटत होती. आणि ती भीती वाटणाऱ्या दोघांमध्ये संजय होता आणि मिलिंद नार्वेकरही होता. हे सत्य आहे. शिंदे पण होते. शिंदेचं पण नागर विकास खातं काढून घ्यायचं, त्यांच्यावर ठपका ठेवायचा, त्यांनाही जमलं तर अटक करायची, हे उद्धवचं कारस्थान शिजलेलंच होतं.
आणि त्या दृष्टीने शरद पवारांशी पण त्याचं बोलणं झालेलं होतं. हे सगळं काही असं अधांतरी नाहीये, ह्या सगळ्याच्या मागे काही ना काही इतिहास आहे, कथा आहे, सत्यकथा आहे. पण मुळामध्ये असं आहे की हे सरकार पडणारच होतं, फक्त ते पडण्याचा मुहूर्त केव्हा काढायचा एवढाच प्रश्न बाकी होता. आणि फडणवीसांनी हे सरकार पाडायचं ठरवलं असतं तर पडलं असतं का नुसतं? फडणवीसांच्या ठरवण्याने नुसतं पडलं. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदेबरोबर चाळीस आमदार येणं, तेरा खासदार येणं ही पण घटना त्यासाठी आवश्यक होती. कारण नुसतं त्यांना बाहेर घेऊन भाजपात घ्यायचंच नव्हतं ना, त्यांना शिवसेना खतम करण्यासाठी दुसरी एक शिवसेना उभारून ती अधिकृत करणं हाही त्या गेमचा एक भाग होता ना, एक गेम प्लॅन होता. त्याच्यामध्ये नुसतं फोडून त्यांना भाजपात घेणं एवढ्या पुरतं ते मर्यादित नव्हतं. स्वतंत्र शिवसेना उभी करून मूळ शिवसेना जी यांची आहे ती खतम करणं हा सुद्धा एक भाग होता. आणि तो यांनाही माहिती होता, संजय आणि मिलिंद नार्वेकरला, की आपली शिवसेना खतम करण्याचा आता ते कितीही थयथयाट करू दे, किती चवताळल्यासारखं बोलू दे, किती पिसाळल्यासारखं संजयला बोलू द्या, पण हा सगळा जो एक फडणवीसांनी काही एक व्यूहरचना केली होती, असं तुम्ही त्याला कट कारस्थान म्हणतात, ते व्यूहरचना म्हणतात. आणि तुम्ही जे करत होतात, तुम्ही अर्णव आणि यांना तर करून दाखवलंच होतं ना कंगनाला. आता तर कंगना खासदार होईल आणि केंद्रात मंत्री होईल, होय की नाही? ते तर तेव्हा तर ती तुमची कशी जिथून असेल तिथून वाट लावायची तर ते बघेलच. पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक जण अर्ध सत्य सांगतोय. पूर्ण सत्य हे आहे की हे सरकार पाडायचं हे ठरलं होतं. ते कधी पाडायचं त्याचा मुहूर्त जो आहे तो शिंदे थोडंसं मागे पुढे करत असल्यामुळे मागे पुढे होत होता, नाही तर याच्या आधीच हे सरकार पडलं असतं, अडीच वर्ष चाललंच नसतं. पण अडीच वर्ष लागली शिंदे यांना एक निर्धार करून त्याच्यातून बाहेर पडायला. आणि केवळ या चौघांना अटक होईल या भयातूनच हे सत्तांतर घडवून आणलं गेलं. हे जे संजय म्हणतो तेही खरं नाही. याचं कारण हा असंतोष धुमसतच होता, उद्धवची मनमानी चालूच होती. आता एकनाथ शिंदेनी सांगितलं की माझ्या खात्यामध्ये आदित्य हस्तक्षेप करत होता, बाकीचेही मंत्री म्हणतात की अनिल परब हस्तक्षेप करत होते, उद्धव ठाकरेंच्या मिसेस पत्नी वहिनीसाहेब त्याही करत होत्या. म्हणजे हे सरकार त्याच्यात मंत्री असूनही त्यांच्या मनाप्रमाणे चालत नव्हतं आणि आमाप पैसे खाण्यासाठी दडपण आणत होते उद्धव. हा सुद्धा प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदेनी न सांगितलेला मुद्दा आहे, ते म्हणाले की तुम्ही मंत्र्यांवर एवढे पैसे गोळे करायची सक्ती करताय, जिथे मिळेल तिथे हात मारताय की तुम्ही राहाल बाजूला आणि हे जातील आतमध्ये. आणि झालंच ना तसं. इन्क्वायऱ्या ज्या लागल्या शिवसेनेच्या नेत्यांच्या, त्या सगळ्या शिवसेना नेत्यांच्या इन्क्वायऱ्या लागल्या, शिवसेनाच्या इतरांच्या, त्या सगळ्या शिवसेना नेत्यांनी पैसे कुणाला दिले?
उद्धव ठाकरेला दिले ना. हाही सत्याचा भाग आहे. त्यामुळे हे फडणवीसांनी सत्तांतर जे घडवून आणलं ते त्यांना वाचवण्याकरता नाही, याचं कारण त्यांना वाचवण्यासाठी अनेक मार्ग होते. हे प्रकरण फक्त सीबीआयकडे घेतलं तरी महाराष्ट्र सरकारचा अधिकार संपत होता. चारही प्रकरण घेता येण्यासारखी होती. जिल्हा याचं मुंबई जिल्हा बँकेचंही घेणं शक्य होतं, सगळेच होते ना. ईडीने घेतलं असतं. ईडीकडे गेल्यानंतर अटक करायची का नाही दरेकरांना ईडीने ठरवलं असतं. यांच्या हातातून काढून इकॉनॉमिक ऑफेन्स विंग ही महाराष्ट्राची आहे, ईडी सरकारची केंद्र आहे, त्यांना वाचू वाचू शकतच होते आणि त्यामुळे ते निर्धास्तही होते तसे त्या सगळ्या याच्यामध्ये. पण एक गोष्ट आहे की उद्धव ठाकरे हे उन्मत्त झाले होते, अत्यंत उन्माद त्याला आणला होता सत्तेचा आणि तो उन्माद जिरवायची सगळ्यांचीच इच्छा होती, ती अगदी शिवसेनेतल्या लोकांची पण होती. अजितदादा हा विषय नंतर आला, अजितदादा हा विषय फारच नंतर आला. सुरुवातीला एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं एकमत होतं, संगनमत होतं, पण त्याचं अंमलबजावणीला वेळ लागला होता, एवढंच फक्त. तर त्यामुळे हा जो सगळा आरोप आहे फडणवीसांवरचा तो अर्धवट आहे, अर्धा चूक आहे अर्धा बरोबर आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.